तुम्हाला जर वाटत असेल की दोन हजार पंचवीस मध्ये तुमची काहीच प्रगती झाली नाही किंवा हे वर्ष तुमच्यासाठी काही खास नव्हतं, तर थोडं थांबा. एक मोठा पॉज घ्या आणि विचार करा. खरंच इतकं वाईट गेलं का हे वर्ष? प्रत्येकाची चांगल्या वर्षाची व्याख्या वेगळी असूच शकते. पण अगदी वाईटातला वाईट काळ जरी तुम्ही अनुभवला असेल तरी एक अख्खं वर्ष तुम्हाला फक्त दुःख कधीच नाही देत. थोडा विचार करा. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही किती वेळा मनसोक्त हसलात? किती वेळा एखाद्या छोट्याशा गोष्टीतून आनंद मिळाला? किती वेळा आजचा दिवस बराच गेला असं स्वतःला म्हटलं? कदाचित मोठं यश मिळालं नसेल, कदाचित अपेक्षित ठिकाणी पोचता आलं नसेल, पण थांबून पाहिलं तर जाणवेल तुम्ही खूप काही सहन केलं, खूप काही शिकलात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तग धरून उभे राहिलात. दोन हजार पंचवीसने तुम्हाला ट्रॉफी दिली नसेल, पण धडे दिले. दोन हजार पंचवीसने तुम्हाला स्टेजवर उभं केलं नसेल, पण आतून मजबूत केलं. कधी कधी प्रगती म्हणजे पुढे जाणं नसतं, तर तुटूनही न कोसळणं असतं. कधी कधी जिंकणं म्हणजे टाळ्या मिळवणं नसतं, तर प्रत्येक सकाळी पुन्हा उठण्याची हिंमत ठेवणं असतं. म्हणून स्वतःला कमी लेखू नका. एक वर्ष वाया गेलं असं म्हणायच्या आधी एकदा स्वतःच्या पाठीवर हलक्या हाताने थाप द्या आणि म्हणा, मी इथपर्यंत आलोय हेही काही कमी नाही. कदाचित दोन हजार पंचवीस खास नव्हतं, पण तुम्ही खास होता, कारण सगळं सहन करूनही तुम्ही आज इथे उभे आहात. प्रत्येक वर्ष आपल्याला काही ना काही देऊन जात असतो. हाताच्या बोटावर मोजण्या इतके क्षण असले तरी चालेल, पण ते तुम्हाला मिळाले ह्यासाठी कृतज्ञ राहा. आणि आपण कुठे चुकतो माहितीये? आपण ना त्या छोट्या छोट्या आनंदी क्षणांना विसरतो आणि मग आपल्याला वाटतं की अरे, वर्ष वाया गेलं. पण त्यापेक्षा आपण हे छोटे छोटे पण महत्वाचे क्षण एका डायरीत लिहून ठेवले तर, आणि वर्ष संपत आलं की त्याच मौल्यवान क्षणांची उजळणी केली तर, तर काय होईल माहितीये? आपण त्या त्या वर्षी किती आनंदाचे आणि यशाचे दिवस अनुभवले हे आपल्याला कळेल. आणि कदाचित मग तेव्हा तुमचं विधान वेगळं असेल, सकारात्मक असेल. तुम्ही जर माझे जर्नलिंगचे व्हिडिओज बघितले असतील तर तुम्हाला जाणवेल की मी हे सगळं का बोलते. बघितले नसतील तर नक्की बघा. आणि तुम्ही पण तुमचे आनंदी क्षण डायरीत लिहून काढा, कारण आयुष्य खूप छोटं आहे आणि ते जगताना पूर्णपणे जगावं असं मला वाटतं. म्हणून प्रत्येक वर्ष तुमच्या छान लक्षात राहो त्याचसाठी ही एक छोटीशी टिप होती माझ्याकडून.
आणि मंडळी, दोन हजार सव्वीस चालू झालेला आहे. अजून पण तुम्ही तुमचा संकल्प केला नसेल तर वेळ गेलेली नाहीये. कुठलीही चांगली गोष्ट करायला तारीख महत्वाची नसते, महत्वाची असते ती इच्छाशक्ती आणि जिद्द. म्हणूनच आज इथे थांबून एवढंच सांगायचं आहे, दोन हजार पंचवीस कदाचित तुमच्या अपेक्षेप्रमाणे गेलं नसेल, पण ते व्यर्थ नक्कीच नव्हतं. जे काही झालं, जे काही अनुभवलं, त्यातून तुम्ही थोडे अधिक समजूतदार झालात, थोडे अधिक संवेदनशील झालात आणि थोडे अधिक तुम्ही झालात. दोन हजार सव्वीस कडे बघताना जुना हिशोब डोक्यावर घेऊन नका जाऊ. मन हलकं ठेवा, हृदय उघडं ठेवा आणि स्वतःवरचा विश्वास घट्ट पकडून ठेवा. तुमचं आयुष्य परफेक्ट असायलाच हवं असं नाही, पण ते खरं असावं, मनापासून जगलेलं असावं, एवढंच पुरेसं आहे. आजपासून एक पान कोरं आहे, ते भीतीने नाही तर आशेने भरा, तक्रारींनी नाही तर कृतज्ञतेने भरा. आणि शेवटी एवढंच म्हणेन, तुम्ही अजून इथे आहात, तुम्ही अजून स्वप्न पाहता आणि तुम्ही अजून प्रयत्न करता. हेच तुमचं सर्वात मोठं यश आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं वर्ष कसं गेलं? तुम्हाला काही शेअर करावंसं वाटत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. आजचा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.